रसिकमित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar आपणासमोर माननीय श्री जयवंत शंकर भिसे यांच्या जातपीळ कादंबरीचा भाग पंधरावा आपणासमोर अभिवाचन करीत आहे. तत्पूर्वी आज आपण पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती आला असाल किंवा माझा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर माझा चॅनल जरूर सबस्क्राईब करा. तर ऐकूया माननीय श्री जयवंत शंकर भिसे यांची कादंबरी जातपीळ भाग पंधरावा. मल्हारी, ए मल्हारी, अरे थांब रे. मालन लुगड्याचा पीळ सावरत पळत होती. साडेतीन वर्षाचा गुटगुटीत मल्हारी देवळाच्या पायऱ्या चढत होता. सावळ्या रंगाचं ते तरतरीत पोर लहानगा सांबाच वाटत होता. नाकी डोळे अगदी तसाच होता. तो देवळाच्या पायऱ्या चढून वर गेला. टाळ्या पिटत म्हणला, मुत्ती आय भीली, मुत्ती आय भीली. अहो, त्याच्याजवळ जाईपर्यंत तिला धाप लागली होती. तरी तिनं त्याला मोठ्या कौतुकानं उचलून घेतलं. मटामटा त्याचं मुख घेतलं. म्हणाली, सोन्या किती जोरानं पळतोयस र, अरे मला घावला नाहीस. हम्म, मी कुणालाच घावत नाही, मल्हारी मोठ्या ऐटीत म्हणाला. तुझ्या आबाला पण नाही? हो, आबाला पण घावायचो नाही. आबाकडे घोडा आहे. हम्म, असू दे, तरी बी घावायचो नाही. तू लय हुशार आहेस. पुन्हा त्याचं मुख घेतलं. त्याचं कौतुक करण्यात तिचा सारा दिवस जायचा. त्याच्यामुळं तिच्या वैरान जीवनाला आनंदाचं उधाण आलं होतं. त्याच्या बोबड्या बोलातच तिला सुख गवसलं होतं. तीच त्याला नाहू घाऊ नाहू माखू घालायची, भरवायची. त्यो पण तिच्या भोवतीच गोठमळायचा. बाळवत्यात होता तवाच इंदुपाशी झोपत होता. आता मालनच्या मांडीवर झोप येतीया. तिनं चारलं तरच खात होता. तिला पण त्याच्याशिवाय करमत नव्हतं. इंदूनं त्याला आत्या म्हणायला लावलं, पण त्यो मोठी आईच म्हणायचा. संध्याकाळी पोटात भर गेली की म्हणायचा, मोठी आई गोष्ट सांग की. मग तिची गोष्ट ऐकतच त्याचा डोळा लागायचा. इंदू कधी रागवली की हम्म, मोठ्या आईला सांगी ना असा म्हणायचा. सांबा रागाव सांबा रागावला की त्याला पण मोठ्या आईची भीती घालायचा. ती त्याच्यावर रागावली की टाळ्या पिटायचा. पण मालन रागवली की गप्प व्हायचा, रुसून बसायचा. दिवसभर त्याच्या वाड्यात पिंगाणा धिंगाणा चालायचा.
तो धिंगाणा सुखाचा आणि आनंदाचा होता. हवा हवासा वाटणारा होता. आता उगवलेला दिवस कधी मावळत होता हे तिला कळत नव्हतं. माईंना जाऊन आता दोन महिने झालं. देवळातून येताना ठेच लागून पडल्या, एवढंच निमित्त झालं. त्यांच्या डोक्याला मार लागला होता. सर्वांनाच त्यांचा लळा होता. खरं तर पोटच्या पोराला वैऱ्यानं मारलं तवाच त्या खचल्या होत्या. ते दुःख त्या कधीच विसरले नाहीत. त्यात भर पडली ती बाळ्या पाटलाच्या भीतीची. मालन तरुण आहे, तिच्या आबरूला कसं जपावं ह्यो घोर लागला होता. ती उभं आयुष्य कसं काढील ही चिंता होती. त्या काळजीनं त्या खांगल्या होत्या. अशातच संभा आला. त्याच्या जातीची आडी मनात होती, पण पण त्याचा आधार वाटायचा. जातीची आडी दरवड्यापासनं पार ढासळली. संभा पोरासारखा वाटला. त्यांनी जीव लावला इतका इतका की शेवटच्या घटका मोजत होत्या. तवा म्हणल्या, मालन धीरानं राहा, संभा आहे, त्याला अंतर देऊ नको. मला मला पण आगीन त्योच दिल. त्या कशाबशा बोलत होत्या. घसा गरगरत होता. शब्द अडखळलं आणि वाचाच बंद झाली. श्वास थंडावला. मालनच्या हंबरड्यानं वाडा व्याकुळ झाला. इंदू सखू धाय मोकलून रडत होत्या. संभा नेवरती गळ्यात पडून पडून रडत होती. त्यांना पहिल्यांदाच आभाळ कोसळल्यावानी झालं होतं. ज्येष्ठ मायेचा झराच आज आटला होता. वाडा वाडा पोरका झाला होता. मायेच्या इच्छेप्रमाणे सगळ्या अंतिम विधी संभानं पार केल्या. मोठा विरोध झाला. सारा सारा गाव बिथरला. गावाला त्याच्या हातून विधी करणं पटत नव्हतं, रुचत नव्हतं. हजारो वर्षे रूढी परंपरा जपलेली माणसं अस्वस्थ होणारच की. पहिली ठिणगी विलास लक्ष्मीनं टाकली. दोघं जाम चिडली होती. तांबा, काय चाललंय? सांबाला हे कसं करून देताय तुम्ही? अरे त्याची जात कुठली, आपली कुठली, असं कधी घडलंय का? विलास संतापला होता. गावाला पण बरं वाटलं. त्यांना पण वाटत होतं की हे थांबलं पाहिजे, कडाडून विरोध केला पाहिजे, घडतंय हे चांगलं नाही. त्याचं बोलणं ऐकून मालन चिडली. संभा शांतच होता.
विलास, विलास थोबाड बंद कर, लय अक्कल पाजळू नकोस. आबा भडाकले. पाटील, त्यो म्हणतोय ती बी काही चुकीचं नाही. कोणीतरी त्याला साथ दिली. गावकरी आणखी सावध झाले. अहंकार उसळून आला. जातीनं आखलेली रूढी परंपरा जुनी आहे. धर्माचं हे रीतिरिवाज आहेत, ते बदलून कसं चालल? पोक्त्या गावकऱ्यांनी सल्ला दिला. होय होय, खरं आहे, खरं आहे ते. काहीतरीच विपरीत करू नका बरं का. वाघाचं कुत्रं कातडं कुत्र्याला लावू नका. साऱ्या साऱ्या गावालाच तोंड फुटलं. तो सारा असंतोष बघून विलासला समाधान वाटलं. लक्ष्मी खुश झाली. मंडळी शांत व्हा, आबा हात उंचवून म्हणलं. तशी सारी जण गप झाली आणि कान टाव करून बसली. आबा काहीतरी डोहाणा करत्याल म्हणून विलास बेचैन झाला. मंडळी, जाती धर्मानं माणसं जन्माला घातली नाहीत, माणसाने जाती धर्म धर्म जन्माला घातलाय. त्याला हजारो वर्षाचा काळ लोटला. आजच्या घडीला जे चांगलं आहे ते जरूर घ्या, जे चुकीचं वाटतंय ते नाकारावं. ते सारं वाईट किंवा चुकीचं आहे असं म्हणत नाही मी, पण महात्मा फुले यांनी म्हटलेलंच आहे की हं माणसाच्या जाती नसाव्या नसाव्या अनेक. आबासाहेब, ह्यात काय चुकीचं आहे? एकानं आडवं लावलं. मग तुम्हीच सांगा, ह्यो विधी कुणी करायचा आणि का करायचा? आबाच्या सवालावर माणसाने चुळबुळ केली. त्यांच्यात कुजबूज वाढली. पोक्त माणसाने सल्लामसलत केली. त्यात विलास पण होता. उशिराने एक जण म्हणला, आणि जो म्हणणारा होता का नाही तो गावातला पट्टीचा बोलणारा होता. आबासाहेब, तुम्ही थोरा मोठ्यात वागलाय, तुमच्यावानी आम्हाला कळत नसल, पण जातीतला तिढा जातीतच सुटावा. काय व मंडळी? होय होय, जात केली कशाला? हं? साऱ्यांना जोर चढला. तिढा जातीतच सोडवायचा म्हणताय ना, मग सांगा कसा सोडवायचा? आबाने त्यांना सरळ सवाल केला. मागाचा बोलका माणूस उठला, म्हणला, म्हणजे बघा, माईला मुलबाळ नाही, सून आहे, पण ती बी विधवा आहे, म्हणजे विधी रुजू होईल असं तिच्या वंशात आता कोणी राहिलं नाही.
तवा भावकीतला नाहीतर पै पाहुण्यातल्या कोणाच्या बी हातानं इदी व्हावा असं केलं तरच रीतिरिवाजाला धरून होईल काय, आणि तिला स्वर्ग भेटेल. काय मंडळी, असंच झालं पाहिजे ना? हो हो, असंच झालं पाहिजे. हो हो, असंच झालं पाहिजे, साऱ्यांनी आवाज दिला. विलास लक्ष्मीला त्यांचा अभिमान वाटला, गर्व वाटला. त्यांची बाजू आता भक्कम झाली होती. त्या साऱ्यांचा कल बघून आबा म्हणलं, मग मंडळी मला सांगा, माईच्या जवळचा, भावकीतला, नात्यातला असा कोणी आहे का ज्यानं माईला जीव लावला होता किंवा माईनं जीव लावला होता? सगळी गप झाली, कोणीच काही बोलना. तेव्हा पुन्हा आबाने विचारलं, मंडळी बोला की, असं आहे का कोणी ज्यानं माईला जीव लावला होता किंवा माईनं ज्याला जीव लावला होता? अं? भावकीत तर नाही कोणी, आणि नात्यातलं म्हणाल तर तुम्हाला जास्त ठाव असेल, कोणीतरी प्रामाणिकपणे बोललं. विलासला वाटत होतं कोणीतरी त्याचं नाव सुचवावं म्हणून. त्यो अशा आशा बाळगून होता. तसं नात्यातलं बी कुणी नाही, आबाने सांगून टाकलं. तशी साऱ्यांची बेचैनी वाढली, कुजबुज वाढली. विलास अस्वस्थ झाला. आता लई विचार करू नका, माणसं ताटकळले ती. जमावानं घाई केली. मग मायचा विधी सांभाच करील तशी माईचीच इच्छा होती. पण सांबा जातीतला नाही, त्याचं काय? नस नका जातीतला, त्यानं काय फरक पडतो या? असं कसं म्हणता पाटील, हं तसं रुजू होईल का? आणि आज पाहू तर असं कधी झालंय का? कुठं कुठं कधी घडलंय का? त्या बोलक्या मोरक्यानं आडवं लावलं. आशानं जात धर्म राहील का बुडल व? अ पाटील, अव जात धर्म राहील का? सर्वांनी कालवा केला. विरोध आणखी तीव्र झाला. त्या साऱ्यांनी साऱ्यांना आबांची चीड आली होती. खोट्या मुखवट्याचा तिरस्कार वाटला. तवा आबा संतापून म्हटलं, अरे अरे ज्या वक्ताला दरवडा पडला तवा जात धर्म कुठं होता? रीतिरिवाज, भावकी, नातीगुती कुठं होती? वाड्यातला एक तरी माणसाची कोणाला काळजी काळजी वाटली का? चिंता वाटली का?
अरे अरे तवा लाडला फक्त सांबा. हो, सांबा लाडला. तो आपल्या जातीतला नाही. त्यानं तुमच्यासारखा जातीचा विचार केला असता तर आज ह्या वाड्यातला एक तरी माणूस जित्ता दिसला असता का? बोला की. अरे माय माय तवाच मिली असती. तिला जगावली सांबानं. जाती धर्मातल्या तुम्ही आम्ही नाही. आणि आज आज ती मेल्यावर आपला जात धर्म जागा झालाय वय तुमचा. या बघा, असं खोटं डोल बडवायचा काय अर्थ आहे? अरे गाव कसा बाहेरच्या पोराला जे माणूस पण कळलं ते आपल्या कोणालाच कळलं नाही. अरे जातीसाठी माती खाणे वेगळं आणि माणसासाठी रक्त सांडणं वेगळं असतं. या सांबाचा लढा माणुसकीसाठी होता. जाती धर्मासाठी रक्त सांडलेल्यांना दंगल म्हणत्यात, लढा म्हणत नाहीत. जाऊ द्या, चर्चा करण्याची वेळ नाही. सांबा, ए सांबा, तू उठ. तुझ्या हातानं सारा विधी झाला पाहिजे. अरे स्वर्ग नरक कुणी बघितलाय? हा, नाही कुणी बघितला. पण मायच्या इच्छेसाठी विधी विधी तुझ्याच हातनं करायचा आहे. ज्याला पटल ती थांबत्याल आणि नाही पटल ती जात्याल, नव त्यांनी जावं. आबांनी निर्वाणीचं सांगून टाकलं. दातखिळी बसल्यावानी सगळी गप झाली. काय बोलावं कुणाला काही सुचत नव्हतं. कुणालाच ते धाडस नव्हतं. विलास कासावीस झाला. लय राग आला होता, पण काही इलाज नव्हता. गावकऱ्यांचा जोश उसरला होता. समजूतदार होतं ते थांबलं, नव्हतं ते निघून गेलं. साऱ्यासोबत विले विलास आणि लक्ष्मी पण होती. जी जाणारी होती त्यांच्यात लक्ष्मी आणि विलास पण होती. त्यांच्या जीवाची नुसती लाई लाई झाली होती. त्या दिवसापासून मालनच्या मनात विलास आणि लक्ष्मीचा तिरस्कार आणखी आणखी वाढला. त्यांच्या मनातली सारी सल तिला कळली होती. लोभी माणसं रक्ताची असली तरी जवळची नसत्यात हे खरं, हे पुरतं पटलं होतं. त्याने आता देगावला कधीच येऊ नये असं तिला वाटत होतं. पण त्या दिवशी गावाच्या इतिहासात कधी घडलं नव्हतं ते घडलं होतं. जातीपरास माणसातला माणसाला मोठं ठरवलं होतं. आबासाहेबासारखा सज्जन विचारी माणसामुळं, त्यांच्यामुळंच हे सारं घडलं होतं. चांगलं झालं हे फक्त त्या वाड्यातल्या माणसांनाच वाटत होतं. पण देगाव देगावन आजूबाजूच्या मुलखात हे रुचणारं नव्हतं, पटणारं नव्हतं. अहो खदखद धुमसत होती, धुमसत होती.
माई गेल्यापासून वाडा पोरका झाला. दुःखाची सावट हटत नव्हती. अजून पण ते अवतीभोवती असल्यासारखं वाटत होते. त्यांची आठवण साऱ्यांच्या मनात घट्ट होतीच. मालन अशीच भिंतीला ते पाठ लावून बसली होती. माईंच्या आठवणी गिरट्या घालत होत्या. त्या कित्येक वेळा म्हणाल्या होत्या, मालन अगं तू तरुण आहेस, देखणी आहेस, उभं आयुष्य कसं करायचं ग? बायतेवानी आपल्यात बी मुहूर्त लावायचा रिवाज असता तर मीच तुझं लगीन लावून दिलं असतं बघ. तेव्हा मी म्हणायची, हम्म तुम्ही उगीच काळजी करता, आपल्या जातीत मी एकटीच का आहे तशी? अं माझ्यावानी कितीतरी तरुण विधवा आहेत त्या की, त्या बी जगत्यात ना. नव जागल्यात ग, पण सगळा कोंड मारा ग. त्या दुःखाला त्या दुःखाला वाचाच नाही बघ. मी समजायचे, माई माई तुम्ही लई विचार करता, विचार करून दुःख कमी होत नाही, आणखी वाढतं. त्या उसाचं टाकून म्हणायच्या, काय करू, सवय झाली बघ. त्यात बाळ्या पाटलाची भीती मानगुटीवर नाचतीय. त्या धास्तीनं त्यांची झोप उडाली होती. सावलीसारख्या मागा असायच्या, लय लय जपलं त्यांनी. त्या आठवणी पुन्हा पुन्हा आठवत होत्या. कितीतरी वेळ ती जागीच होती, एकाच जागी बसून होती. मल्हारी येऊन गेला, तिचं लक्षच नव्हतं. असं रोजचंच व्हायचं. मल्हारी मग चिडायचा, निघून जायचा. ती त्याला ओढत नव्हती, मुका घेत नव्हती, माझं सोनं असं म्हणत नव्हती. तो रुसला तरी तिच्या ध्यानात येत नव्हतं. आज आज पण तसंच झालं. तो चिडला, पाय आपटत गोठ्यात गेला. उभी करून ठेवलेली काठी घेतली, जिना चढून मालनच्या खोलीत आला. इंदे, ए इंदे, अगं हा काठी घेऊन काय खेळतोया? सांबाने विचारलं. काय ठाव, चिरचिर झालंय जरा, इंदून खुलास केला. दोघं त्याच्या मागोमाग आली. मल्हारी मालनच्या पुढ्यात उभा होता. भोवया उंचावल्या होत्या, पापणी लवत नव्हती, गाल फुगलं होतं. तो पाय फासटून अगदी गुस्स्यात उभा होता. नेहमी परास मोठ्या आवाजात म्हणला, मोती आहे ही काती घे.
का? कशाला? मला माल. का? तू माल मला. अरे पण का? हम्म, तू बोलत नाही, लागावली या. तसं तिनं त्याला जवळ ओढलं, त्याचं मुख घेतलं. माझ्या सोन्या, मी चुकले बघ. तिचं डोळं भरलं. तेव्हापासनं तिनं ठरवलं, आता ह्या सोन्यासाठी दुःख विसरलंच पाहिजे. संभा इंदू आत आली होती. ती संभाला म्हणली, हम्म, अगदी तुझ्या गुणावर गेलाय बघ. संभा हसला. इंदू म्हणली, अक्का सर्वांनाच त्या वाटनं जायचं आहे. अव कुणाला चुकलं नाही, पण इसरून जगलं पाहिजे, अशीच जग राहते आहे. होय, ह्या मल्हारीच्या काठीनं ध्यानात आलंय माझ्या, त्याची बी आबाळ झाली या. आता मला सावरलंच पाहिजे बघ. तेवढ्यात मल्हारीनं तिच्या दोन्ही गालाचा मुख घेतलं. माई गेल्यापासनं मालन मालन पहिल्यांदा हसली. तिला हसताना बघून सांबा इंदू अगदी सुखी आनंदी झाली. आता त्या वाड्यात दुःखाच्या आठवणी होत्या, पण दुःख नव्हतं. सारी एक जीवानं राहत होती, कुठंच परकेपणा नव्हता. अख्खा वाडा जिवाळ्यानं ओलावला होता. इंदू सखूची चांगली जोडी जमली होती. परक्याला त्या भनी भनी भनीच वाटत होत्या. सांबा कुठं निघाला की नेवरती सोबत असायचा. शेताभातातली कामं खेडीमळ्यानं उरकत होती. पीक पाणी बी जोराने निघत होतं. दूध दुभतं वाढलं होतं, गुरंढोरं जोगावली होती. वाड्यातली कामं उरकून इंदू सखू इंदू सखूच्या गप्पा रंगत होत्या. मालन चिमण्या पोरात दंग असायची. पोरं अंगणात आणि वाडाभर दुर्गुज दुडगुज घालायची. त्यात मल्हारी होता, नेवर्तीचा नामदेव होता, धाकटी छबू होती. नामदेव आजोळी होता, त्याला आता इकडंच आणला होता. ती सारी मालन भोवतीच घुटमळत होती. ती त्या साऱ्यां साऱ्यांची मोठी आई होती. तिचा सारा वेळ त्या चिमुकल्यात जात होता. त्यातच ती पूर्ण समाधानी होती. ती तिचा सारा वेळ ह्या चिमुकल्यांच्या मध्ये जात होता. ती आता शेतीभातीला लक्ष देत नव्हती. संभा नेवरती सारं बघत होती. तिथं सुखाला कमतरता नव्हती. ते असंच कायम टिकावं फुलावं असंच तिला वाटत होतं.
सोनगावला वरचीवर जाणं होत होतं तर कधी आई येत होती. सणासुदीला त्यांना आवर्जून आणायची. तेव्हा त्या आठ आठ दहा दहा दिवस राहायच्या, अगदी रमून रमून जायच्या. लहानगी त्यांना आज्जे ए आज्जे असं करत होती. सांबा, नेवरती, सखू, मालन, इंदू सारी सोनगावच्या आईच्या भोवती बसून गप्पा मारायची. एकदा मालन म्हणाली, आई तुम्ही घुटं लय चांगलं करता. सांबा नेहमी सांगतो, मला बी तुमच्या हातचं घुटं खायचंय. हम्म, करीन की, पण गाडग्यात केलेल्या गोट्याला लय चव असतीय बघ. तू गाडग्यातलं घुटं खाशील? <laughs> अव सांबा खातो, तुम्ही खाता, मग मी का नाही खाणार? पुरी चुकलंच बघ. अगं जीव वावळून टाकावा अशी आहेस तू. त्या दिवशी साऱ्याने गुट पोटभर खाल्लं. सांबा इंदूला त्या वाड्यानं दिलेला मोठेपणा, माया आणि करतेपणा बघून आईचं हुरद भरून आलं होतं. सोनगावच्या जत्रेला सारेच जायची. सजवलेल्या बैलगाडीतून मालन, इंदू, सांबा, नेवरती, खंडूनाना, त्याची बायका मुलं सारं घर भरून जायचं. पाटलाची लेक मांगवाड्यात राहायची, राहतीया खातीया, ह्याचं साऱ्यांनाच नवल वाटायचं, लय कौतुक वाटायचं. ते सांबाची अक्का साऱ्या मांगवाड्याचीच अक्का झाली होती. त्या वस्तीतली गरीब माणसं तिला आपली वाटली, जवळची वाटायला लागली. तिचं नातंच गावकुसाशी जोडलं गेलं होतं. हो, तिचं नातं गावकुसाशी जोडलं गेलं होतं.